एकदा का शाळा संपली आणि गेट टुगेदरच्या बहाण्याने आपण एकत्र आलो की जुन्या आठवणी जाग्या होतात आणि डोळ्यात आपसूप पाणी दाखवून येत असं गेट टुगेदर आज गेट टुगेदर पुन्हा एकदा शाळेची घंटा कानावर पडली आज गेट टुगेदर पुन्हा एकदा शाळेची घंटा कानावर पडली पुन्हा एकदा शाळा भरली फिरूने पाखरी घरी पुन्हा एकदा शाळा भरली फिरून घरट्यात आली शाळा सुटली पाटी फुटली दिवस ते आता सरले होते शाळा सुटली पाटी फुटली दिवस ते आता सरले होते शाळेत मित्रांचे रुसवे फुगवे ते नातेच अजब होते शाळेतला तो बेंच त्या भिंती अजूनही त्याच जागी फक्त संपताच शाळा जबाबदारी म्हणून मित्र दुरावले होते फक्त संपताच शाळा जबाबदारी म्हणून मित्र दुरावले होते पण आज पण आज पुन्हा एकदा शाळेची घंटा कानावर पडली पुन्हा एकदा शाळा भरली फिरून पाखरे घरट्यात आली तिमाही सहामाही वार्षिक परीक्षेचा भडीमार होता तिमाही सहामाही वार्षिक परीक्षेचा भडीमार होता पण आज त्याच परीक्षांचा जगण्याला आधार होता शिक्षकांची शिकवण तळमळ कळल्यावर आज त्यांना सलाम होता शिक्षकांची शिकवण तळमळ कळल्यावर आज त्यांना सलाम होता आयुष्याच्या स्पर्धेत जिंकले सारे जरी आज प्रत्येक मित्रात दुरावा होता पण आज पण आज पुन्हा एकदा शाळेची घंटा कानावर पडली पुन्हा एकदा शाळा भरली फिरून पाखरे घरट्यात आली पुन्हा एकदा शाळा भरली फिरून पाखरे घरट्यात आली आज भेटले सारे खूप वर्षांनी डोळ्यात पाणी का होते आज भेटले सारे खूप वर्षांनी डोळ्यात पाणी का होते कारण गळा भेट घेताना शाळेचे ते दिवस ध्यानी होते आज भेटले सारे खूप वर्षांनी डोळ्यात पाणी का होते कारण गळा भेट घेताना शाळेचे ते दिवस ध्यानी होते पुन्हा ते दिवस परत नाहीत पण ते क्षण आठवणीत होते भेट व्हावी शाळा भरावी दरवर्षी आता राहावे टिकून हे नाते भेट व्हावी शाळा भरावी दरवर्षी आता टिकून राहावे हे नाते आज आज पुन्हा गेट टुगेदर आज पुन्हा एकदा शाळेची घंटा कानावर पडली आज पुन्हा एकदा शाळेची घंटा कानावर पडली पुन्हा एकदा शाळा भरली फिरून पाखरे घरट्यात आली पुन्हा एकदा शाळा भरली आली कवी संग्राम भीर। वाचन संग्राम वीर एकदा का शाळा संपली आणि गेट टुगेदरच्या बहाण्याने आपण एकत्र आला की जुन्या आठवणी जाग्या होतात